नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Bakryachi Mundi. आता आपण बकऱ्याचं मटण तर पाहिलेलं आहे, पण बकऱ्याच्या वेगवेगळ्या भाग पा अवयव भाग असतात ना, त्याची वेगवेगळ्या प्रकारे केली जाते भाजी. आणि ती वेगवेगळ्या प्रकारे केल्यास ते खायला पण टेस्ट वेगळी राहते आणि करायची पद्धत पण वेगळी आणि ती टेस्ट पण वेगळी राहते त्याची. तर आज आपण त्याची ना मुंडी, बकऱ्याची जी मुंडी असते का त्याच्या रस्सा भाजी कशी करायची ते पाहूयात. तर मग खूप चविष्ट लागते आणि खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने करतात. तर इथे ना एका Bakryachi Mundi घेतलेली आहे कट करून, मी ना त्या लोकांकडूनच कट करून आणलेली आहे. तर आता ही पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, कोणी कोणी ती मुंडी भाजून कट करतात वगैरे, पण आमच्या खेड्याकडे ना असंच देतात, म्हणजे ते लोकच ना कट करून फक्त देतात, भाजून वगैरे काही देत नाहीत. मग आता ती आपण स्वच्छ तीन चार पाण्याने धुवायचं, त्याचं लाल पाणी पूर्ण निघूस तर एक तीन चार पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली, त्याचं लाल पाणी सर्व निघावं म्हणून. आता ही स्वच्छ धुतली आता. आणि इकडं गॅसवर तो पण कुकर आपण श गरम करायला ठेवलेला आहे. आणि हे पातेल्यातलं पाणी ना हे पण दुसऱ्या शेगडीवर गरम करायला ठेवायचं, का तर ही मुंडी शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून ही कुकरमध्ये शिजवायची. पातेल्यात जर शिजवली का नाही तर त्याला एक अडीच ते तीन तास लागतात. मी ना दिवाळीत शिजवली होती, पातेल्यातच दिवाळीच्या टायमिंगला केली होती, त्यावेळेस तर मला अडीच ते पावणे तीन तास काहीतरी लागले होते मला, म्हणून मी आज कुकरमध्ये शिजवणार आहे. तर इथे ना मी आपल्या मटणाला हळद आणि मीठ टाकून असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं ना सामान घेतले आपण टाकण्यासाठी. इथं कांदा एक कट करून घेतला, इथं खोबरं अद्रक आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे. तमालपत्र दोन तीन घेतले आहेत, लवंग दोन चार, मिरी दोन चार, दालचिनीचे काही तुकडे घेतलेले आहेत. दुसऱ्या शेगडीवर ते पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि कुकर पण गरम झाले. आता त्यात आपण तेल टाकूया आणि तेल पण आपलं गरम होतं आहे. तर आता आपण त्याला फोडणी देऊया आणि हे मिठाचंच अगोदर आपण शिजवून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याला तिखटाची फोडणी देणार आहोत. तर इथे ना आपलं तेल गरम झालं, त्यात तमालपत्र, नंतर दोन चार मिरी, दोन चार लवंग आणि जे दालचिनी घेतलेले आहे ते सर्व टाकून घेऊया. ते टाकलं की नंतर त्याच्यात आपण कांदा टाकूया बारीक कट केलेला, आणि कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून त्याच्यात आपण मीठ टाकूया थोडंसं आधी, आणि ते चांगलं मिक्स करून घेऊ. आणि गॅस थोड्या वेळ मोठाच ठेवायचा. तर हे शिजायला ना खूप वेळ लागतो बकऱ्याच्या मुंडीला, त्याच्यामुळे लवकर व्हायचं असेल तर कुकरमध्येच करावी. तर आता आपण याच्यात लसण, अद्रक आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं ना ते पण टाकूया याच्यात. आणि थोडंसं मी मटणाला पण थोडं मीठ टाकलं, मटणालाच आपण हळद मीठ टाकलं होतं, पण कांदा टाकताना थोडंसं मीठ टाकलं एक अर्धा छोटा चमचा, ते तुम्हाला दाखवायचं माझ्याकडून क्लिप ती ही झाली एडिटिंग करताना राहिली. तर ते मीठ एक अर्धा चमचा मीठ टाकलं होतं. आणि ते आता सर्व वाटण हे केलं की नंतर आपलं जे मटण होतं का ते आपण त्याच्यात टाकून मिक्स करून घेऊया.
तर आता मटण टाकलं की गॅस बारीक करायचा, थोडासा मीडियम करायचा, बारीक पण नाही, आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. आपण त्यात हळद मीठ टाकली ना मग ते मिठाचं पाणी सुटावं म्हणून असं असं केल्याने ना त्याला चांगली चव येते. जर तुम्ही लगेचच्या लगेच गरम पाणी टाकलं का ना तर त्याला चव येत नाही तशी. त्याचं पाणी सुटून द्यायचं. मी एकदा चेक करून पाहिलं पाच मिनिटांनी, पण नव्हतं पाणी सुटलं. जरा मला गडबड होती म्हणून जरा घाईच केली मी. मी आणखीन पाच मिनटं त्याला झाकून असं ताट ठेवलं. आणखीन आणखीन एक बरोबर दहा मिनिटांनी नंतर पाणी सुटलं. तर मी जरा गडबडीत केली आज रेसिपी, त्याच्यामुळे जरा वेळ झाला होता संध्याकाळची म्हणून. तर मी आणखी ताटात थोडंसं पाणी टाकून ताट त्याच्यावर आणखीन पाच मिनटं ठेवलं. तर आता बरोबर दहा मिनटांनी थोडंसं पाणी सुटल्याने वाटलं मला, पण आता वेळ नव्हता, आणखीन थोड्या वेळ ठेवायला हवं होतं, पण वेळ नव्हता म्हणून मी लगेच आपलं जे गरम पाणी आहे ना ते गरम पाणी याच्यात टाकते आपण पातेल्यात ठेवलेलं. तर पाणी पण ना आपले हे पीस बुडतील एवढंच टाकायचं. जर जास्त पाणी टाकलं की नाही तर ते पाणी असं कुकरच्या शिट्ट्या होत आणि वरी येऊ शकतं कुकरमधून बाहेर. तर मी ना एक अंदाजेच घेतलं होतं गरम पाणी, काही मोजून घेतलं नव्हतं. पण ते मटणाचे पीस आहेत ना आपले ते सर्व असे ते कवर व्हावे इतकं, कारण हा मुंडीमध्ये ना जास्त करून हाडकंच असतात, असं जास्त मांस नसतं, त्याच्यामुळे ते ना शिजण्यासाठी पाणी पण भरपूर लागतं. आणि आता कुकरमध्ये आपण त्याला आपल्याला नंतर वरून टाकता पण येत नाही, किती कमी पण पडून आणि जास्त झालं तर वरी पण येऊ नये म्हणून मी ना आता एवढंच पाणी टाकते आणि झाकण लावून ह्याच्या ना फुल गॅसवर याची एक शिट्टी होऊन देते. आणि बारीक गॅसवर एक अंदाजे अर्धा तास ठेवला. मी काय असं परफेक्ट टाईम पाहिला नाही घड्याळात, गडबड होती माझ्या मागे त्याच्यामुळं, पण एक अंदाजे एक अर्धा तास होता. माझी दुसरी कामं मी उरकूस तर भांडी ती आणि ते याच्यावर राहून दिले. अंदाजे अर्धा तास आपलं मटण मी शिजून दिलं. तर आपलं मटण चांगलं व्यवस्थित शिजलं, मी चेक करून पाहिलं एक पीस तर मस्त शिजलं आहे. तर बरोबर एक बारीक गॅसवर अर्धा तासच ठेवलं. असं पातेल्यात जर शिजवलं असतं तर मला पावणे तीन तास किंवा तीन तास लागला असतं, कारण ह्याच्या आधी मी एकदा शिजवलं होतं पातेल्यात, तर त्याला खूप वेळ गेला होता माझा, म्हणून मी ह्यावेळेस कुकरला लावलं. तर आता यातलं मिठाचं पण खायला छान लागतं म्हणून मी थोडंसं मिठाचं काढून ठेवले पीस आणि रस्सा थोडासा. आता आपण याला फोडणी देऊया. तर मी हे पातेलं गरम करायला ठेवले, त्यात तेल टाकले. तेल आपलं चांगलं गरम झालं की खोबरं, लसण खोबरं आणि अद्रकचं जे वाटण आहे ना ते वाटण टाकलं. तर आता कोणाकोणाच्या घरी रस्सा ना असा घट्ट आवडतो, कोणाच्या घरी पातळ आवडतो. जर तुमच्या घरी घट्ट आवडत असेल तर तुम्ही याच्यात ना कांदा टोमॅटोची पेस्ट पण टाकू शकता, पण आमच्यात नाही जास्त घट्ट आवडत, भाकरीवर चुरून खायला गावाकडे ना असं पातळच भाजी आवडते. तर मी लसण खोबरं आणि अद्रकचीच फक्त पेस्ट टाकली. ती तर गरम झा चांगली लाल झाली की त्याच्यात गरम मसाला, काळं तिखट, कांदा लसूण मसाला हे मसाले टाकून घेतले, ते चांगले मिक्स करून घेतले. तर आता आपण दुसरं पाणी टाकताना जे हे मटण शिजताना जे होतं ना तेच टाकणार आहोत, तेच भरपूर झालं. तर तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा असेल त्याच्यापेक्षा तर तुम्ही दुसरं आणखीन गरम पाणी करून त्याच्यात टाकू शकता, पण एवढं बास होतं आहे म्हणून मी दुसरं काही पाणी गरम केलं नाही.
आता ना आपण त्याच्या जे आपण ते शिजून मटण ठेवलेलं ना कढईतलं ते टाकूया आपण. पा सुरुवातीला पाणी टाकलं, गरम होतं ते आणि पकडीनं पकडता येईना मग जास्त असल्यामुळे, म्हणून मी आधी चमच्याने थोडं थोडं टाकलं आणि नंतर पीस आणि ते सर्व टाकून त्याला एक उकळी येऊन दिली. तर आपण ना शिजताना पण मीठ टाकलेलं होतं, पिसलं पीसला मीठ लावलं होतं, हळद मीठ, आणि नंतर कांद्याबरोबर पण थोडं मीठ टाकलं होतं. आणि आपण दुसरं काही पाणी टाकलेलं नाही, पण काळं तिखट टाकले, त्यामुळे मी अंदाजे आणखीन एक छोट्या चमच्याने दीड चमचा आणखीन मीठ टाकलं, कोथिंबीर टाकले आणि ह्याला चांगली उकळी येऊन देते आता. तर आपली रस्सा तयार आहे. तर मग हा बकऱ्याच्या मुंडीचा गावरान पद्धतीचा रस्सा कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा रस्सा कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. हा मिठाचा रस्सा आणि हा तिखटाचा रस्सा खूप छान झालेला आहे. तर बकऱ्याचे आणखीन दुसऱ्या अवयवाचे विविध प्रकार असे मी तुमच्याशी शेअर करेल. भेजा फ्राय, परत पाया पाया पायाचे भाग, पाया सूप म्हणतात ते, पाया पाय ते पण दाखवेल. जिगरी वजडी त्याचा पण भाग वेगवेगळा तुमच्याशी मी तुम्हाला करून दाखवेल पुढे जाऊन. तर आज आपण मुंडीचा प्रकार पाहिलेला आहे, तर खूप छान होतो, टेस्ट वेगळी येते, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये.